मी द्राक्षबाग दोन हजार पाच ते सहा सालापासून द्राक्षबाग करतो. त्यात पहिले एक दोन वर्षे आम्हाला त्या बागेचे काही नॉलेज नसल्यामुळे बागेमध्ये भरपूर आमच्यात तोटा झाला. तोटा इतका झाला की बोलायचं काम नाही. परत आम्हाला अनिल मेत्रे म्हणून आमच्या संपर्कात आले. मग त्यांच्यापासून आमच्या बागेला तिसऱ्या वर्षापासून कन्सल्टन्सी चालू केली आणि तिथून आमचं सगळं रुटीन लागलं. बागेमध्ये पण नफा मिळायला लागला. आमचे चार माणसांचं कुटुंब, त्या चार माणसाच्या कुटुंबाचा त्याच्या अगोदर पाच सहाला काही भागत नव्हतं. परत सात आठ नऊ सालापासनं रुटीनच भरपूर लागलं बागेचं आणि त्यापासून भरपूर नफा आम्हाला मिळत गेला आणि तोटा कुठेही झालेला नाही. आणि पाच ते सहा सात सालाला आमच्या बागेमध्ये डिफिशियन्सी येणे, बाकीचे रोग येणे, नत्र वगैरे जादा होणे हे आम्हाला काही कळत नव्हतं. अनिल मेत्रेंचे ट्रीटमेंट चालू झाल्यापासून आमच्या बागेला भरपूर फायदा झाला. आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे आम्हाला कुठल्याही अडचणीला आम्हाला सामोरं जायला लागलं नाही. व्यवस्थितरित्या तेव्हापासून आम्ही पार पाडत आलो आहे. दुसरी गोष्ट एक, आमची जमीन ही निव्वळ चुनखडीची आहे. लोक येणारे जाणारे देखील म्हणायची बाग बघायला येणारे, ह्या चुनखडीच्या ह्याच्यात बाग कशी काय तुम्ही हे करताय, सक्सेस होत नाही. आमची चुनखड इतकी वीस बावीस टक्क्याची चुनखड आहे, तरी देखील आम्ही त्यातून हे उत्पन्न जादा अनिल मेत्रे साहेबांच्यामुळं आम्ही आत्तापर्यंत घेतो आहे आणि आत्तापर्यंत कुठलाही तोटा झालेला नाही. आणि माती परीक्षण हे दरवर्षी आम्ही करतो, पानदेठ परीक्षण हे करतो आणि तिने सांगेल त्या पद्धतीने आम्ही करतो, त्यामुळे आम्हाला एवढा नफा मिळत आहे. माझे एकूण क्षेत्र सहासष्ट गुंठ आहे. सहासष्ट गुंठ्यामध्ये एक एकर चार गुंठ बाग आहे. आणि ज्या वक्ताला अनिल मेत्रेंची कन्सल्टन्सी चालू झाली तेव्हापासून आमच्या बागेत नफा झाला ते झाला आणि वीस पंचवीस एकराचे बागायतदार देखील आमच्या बागेमध्ये बघायला येत होते आणि वीस पंचवीस एकराचे बागायतदार देखील आत्तापर्यंत टिकले नाहीत. तरी देखील आम्ही हे एकराचा बागायतदार असून देखील तग धरून आहे आणि नफ्यात आहे. एकही वर्षी आम्हाला तोटा असा झालेला नाही. आणि त्यांचं मार्गदर्शन आम्हाला खूप म्हणजे खूप छान, सांगावं तेवढं थोडं एवढं मार्गदर्शन त्यांचं आम्हाला लाभल्यामुळे आम्ही हे दिवस बघितलेले आहेत. बरीच लोकं गावातली आता द्राक्ष बागेला कंटाळलेले आहेत. कंटाळलेले आहेत म्हणण्यापेक्षा नफा काय मिळत नाही, बागा ही करा काढायची आहे अशा परिस्थितीत आलेले आहेत. तरी देखील आमची एकराची बाग असून तरी देखील आम्ही तग धरून आहे. वेळेवर बागेचे नियोजन केले, आणि कन्सल्टन्सी दादांच्या कन्सल्टन्सीमुळे, अनिल म्हेत्रेंच्या कन्सल्टन्सीमुळे आम्हाला एवढं मार्गदर्शन लाभल्यामुळे आम्ही एवढ्या नफ्यात आहे. आणि दोन हजार सहापासून बाग करतो, तेव्हापासून आम्ही बागेमध्ये स्टोराईटचा लांबी किंवा फुगवणीसाठी कोणत्याही प्रकारचा वापर केलेला नाही. आणि आम्हाला यांच्या कन्सल्टन्सीमुळे बागेत फुगवण, लांबी वगैरे त्यांची कन्सल्टन्सी वापरल्यापासून आम्हाला बागेत भरपूर उत्पन्न पण जादा मिळालेलं आहे. कधी पाच ते सहा हजार पेटीच्या आत एक एकर चार गुंठ बाग असून देखील आम्ही आलेलो नाही. आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हटलं म्हणजे बागेचं दरवर्षी आम्ही लोक खतं वगैरे शेणखतं वगैरे घालतात, पण आम्ही आज पाच ते सात वर्षे झालं देखील शेणखत वगैरे काही घातलेलं नाही. आणि त्यांच्या जेवढी व वर्षा अगोदरची जेवढी उत्पन्न उत्पादनं आहेत ती आम्ही सगळे आज तागायत वापरत आलेलो आहोत. उत्पादनाच्या बाबतीत, आवरेच्या बाबतीत दोन हजार सहापासून आत्तापर्यंत जवळजवळ बारा ते सत्तावीस टनापर्यंत आमच्या बागेचं उत्पन्न गेलेलं आहे. आणि त्यात मम्मिकेशन होणे किंवा बाकीचं काय होणे आज तागायत तसं काय झालेलं नाही. एवढं देखील लोड घेतल्यानंतर हजार सातपासनं अनिल म्हेत्रेंची कन्सल्टन्सी चालू आहे तेव्हापासून आम्ही अजून दुसऱ्या कुठल्याही दुकानदाराचं किंवा वेगवेगळ्या कंपनीचे लोक येतात बागेत सांगून जातात, त्यांचं आम्ही आज तागायत कुठलेही औषध किंवा काही त्यांची माहिती देखील आम्ही घेऊन वापरलेली नाही किंवा केलेला नाही देखील प्रयोग नाही.
दोन हजार
आणि अनिल म्हेत्रे यांनी जी कन्सल्टन्सी चालू केली आहे दोन आमच्या बागेमध्ये दोन हजार सात आठपासनं, तेव्हापासून आम्ही कुठल्याही औषध दुकानदाराचं हे काहीही ऐकलेलं आहे. त्यामुळं आम्हाला हे दिवस बघायला आलेले आहेत. आणि खूपच बाग आणि तग धरून आहे, बिगर शेणखत घालता देखील बाग तग धरून आहे. कुठलाही प्रॉब्लेम आज तागायत आमच्या बागेला आलेला नाही. एक सांगायचं म्हटलं म्हणजे आमची पहिली बाग होती ती साधी सोनाकाची होती. ते साधी सोनाकाच्या बागेमध्ये कमीत कमी आम्ही सत्तावीस टनापर्यंत गेलो या, जास्तीत जास्त सत्तावीस टनापर्यंत गेलो या आणि कमीत कमी एक पंधरा ते सोळा टनापर्यंत आम्ही हे केलं. आणि ती बाग काढल्यानंतर देखील आम्ही परत दुसरी लागण केली, ती एस एस एनची केली आहे. त्यात देखील आम्हाला भरपूर उत्पन्न मिळाले. पहिल्या वर्षी थोडा जरा माल कमी निघाला तर तुटाळा असल्याकारणानं, आणि दुसऱ्या वर्षीपासनं सतरा अठरा टनाच्या आसपास गेलेलो आहे. ह्यात देखील आम्हाला भरपूर यश मिळालेलं आहे आणि त्यांच्या कन्सल्टिंगमुळेच आमचं फायदा झालेला आहे. आता ह्या चाललेल्या परिस्थितीत लोकांचा सूर पाहता बागेमध्ये काही पुरवडत नाही, बागा काढल्या पाहिजेत, हे असे लोकांचा जो सूर आहे तो माझ्या दृष्टीने जरा चुकीचा वाटतो आहे. कारण का बागेपासून भरपूर फायदा मिळतो आहे. टायमा टायमाला केलं म्हणजे भरपूर फायदा मिळतो आहे. आणि आमची अनिल म्हेत्रेंची जी कन्सल्टन्सी चालू आहे ह्याच्यापासून देखील आम्हाला भरपूर फायदा झालेला आहे. आता मला बागेचे क्षेत्र वाढवायचंच होतं, पण मला दुसरं क्षेत्रच नाही. माझे सहासष्ट गुंठ क्षेत्र असल्यामुळे मी बाकीचं क्षेत्र नसल्यामुळे बाग वाढवू शकत नाही. नाही, माझी इच्छा होती बाग वाढविण्याची, पर क्षेत्रच इथं नसल्यामुळे मी वाढवू शकत नाही. बागेमध्ये भरपूर नफा आहे. लोकांनी असं काही म्हणण्याचा भाग नाही की बागेत काय पुरवडत नाही आहे. बागेपासून तर भरपूर फायदा मिळतो, पण टायमा टायमाला केलं तर लोकांनी भरपूर फायदा मिळणार. कुटुंबाबद्दल सांगायचं झालं तर माझं कुटुंब हे माझं पूर्ण क्षेत्र हे सहासष्ट गुंठ, त्यात एक एकर चार गुंठ बाग आहे. आणि आमचं चौघांचं कुटुंब, चौघांचा कुटुंबाचा उदरनिर्वाह हा एक एकर चार गुंठ बागेवरतीच आहे. आम्हाला दुसरा कुठलाही सोर्स नाही, तरी देखील आम्ही आनंदात आणि समाधानात आहे. त्याच्यापासून आम्हाला फायदे मिळत गेले. आम्ही आज आत्ता वीस वीस एकराच्या बागायतदाराचे देखील बंगला नाही, असा मी वीस बावीस लाखाचा बंगला आत्ता सध्या बागेच्या जीवावरती मी बांधलेला आहे. ही अभिमानानं सांगायची गोष्ट आहे. आणि ही बांध ही करू शकलो हे द अनिल म्हेत्रेंच्यामुळं करू शकलो, नाहीतर मला काही देखील मला दुसऱ्याच्या कामाला जायची वेळ आली असती. हे अभिमानानं मला तुम्हाला सांगावंसं वाटतं. माझ्या एक सोळा सतरा वर्षाचा अनुभव सा सांगतो तुम्हाला. द्राक्ष शेतीत भरपूर म्हणजे भरपूर फायदा आहे ते आहे. आता तुम्ही म्हणताय द्राक्ष शेती पुरवडत नाही, तोडायची वगैरे, असलं काही करू नका. विद त्याच्या पासून फायदा घ्यायचं बघा आणि त्यापासून शंभर टक्के फायदा आहे. तुम्ही जे करताय ते व्यवस्थित करा. द्राक्ष शेती ही अभ्यास करून केली तरी पुरवडणार आहे आणि शंभर टक्के द्राक्ष शेतीत हे फायदा आहे. म्हणून सर्व शेतकऱ्यांनी माझं एक आव्हान आहे, तुम्ही काही म्हणजे बागा तोडण्याची वगैरे काही असले भाषा करू नका. द्राक्ष शेतीत भरपूर फायदा आहे. विज्ञानाचा अभ्यास करून तुम्ही द्राक्ष शेतीकडं वळलं तरी देखील इथून पुढे देखील द्राक्ष शेतीत भरपूर फायदा होणार आहे.